आज आपण चाफ्याचा हार कसा करायचा तो बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य चाफ्याची फुलं, ही सोलावूडने केलेली आहेत, गोल्डन मणी, दोरा, लाल रंगाची फुलं, ही सफेद रंगाची फुलं. आपल्याला आता याप्रमाणे बंच तयार करायचा आहे. बघा, पहिला गुंडा घेतला, मग गोल्डन मणी, व्हाईट मणी, ही चार फुलं ओवायची. आणि वरती अशी कडी. पहा किती सुंदर बंच तयार झाला. वरती आपण गाठ मारून घेतली. आता ते चारही बंच जोडून वरती एक पिंक कलर आणि रेड कलर अशी दोन फुलं लावली आणि मध्ये असा गोल्डन मणी लावला. आता हार बनवण्यासाठी दोन भाग केले असे आणि दोन्ही बाजूला तीन तीन गोल्डन मणी लावून घेतले. आता एक चाफ्याचं फूल, एक गोल्डन मणी, अशा प्रकारे संपूर्ण हार तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सोलावूडपासून बनवलेल्या चाफ्याचा हार एका बाजूने तयार केला आहे. सोलावूडची फुलं कशी करायची हे तुम्ही पाहिलंच असेल माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये. आता हा असा सुंदर हार तुम्ही पण बनवा, फार सुरेख वाटेल. याप्रमाणेच आपण दुसरी बाजू पण अशीच तयार करून घ्यायची. त्याच्यासाठी पहा एक गोल्डन मणी, एक चाफ्याचं फुल असे घेतलेले आहे. दोरा पण हा साधा वापरलेला आहे. दुसरी बाजू पण अशी तयार करून घ्या.
अशा प्रकारे हा सुंदर चाफ्याचा हार तयार झालेला आहे. आवडला ना तुम्हाला? हा हार बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य तुम्हाला भुलेश्वरला मिळेल. सोलावूड, मणी, सफेद रंगाची फुलं सगळं भुलेश्वरला मिळेल. आणि तुम्ही सुद्धा असा सुंदर चाफ्याचा हार नक्की बनवा आणि आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.